टेंभू योजनेसाठी सर्वस्व पणाला लावणारे टेंभू योजनेचे जनक स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे टेंभू उपसा सिंचन योजनेस नाव दिलेबद्दल माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचे मनापासून आभार. तसेच युवा नेते सुहास बाबर यांनाही भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आदिराज कन्स्ट्रक्शन प्रोप्रायटर अतुल सुमन भिसे. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नवीन मुंबई पुणे बेंगलुरू द्रुतगती मार्गाचे काम महिन्याभरात सुरू होणार असल्याची घोषणा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी विट्यात केल्याने नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण पसरले आहे. तब्बल साठ हजार कोटींचा हा महामार्ग असणार आहे. त्यातील दहा हजार कोटी रुपयांचे काम महिन्याभरात सुरू होत आहे. दहिवडी मायणी Vita राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठ या रस्त्याची सुधारणा व कॉन्क्रिटीकरण कामाचे भूमिपूजनही नितीन गडकरी यांच्या हस्ते झाले. Sangli Satara जिल्ह्यातील प्रकल्पांचे भूमिपूजन व कोनशिलेचे बटन दाबून अनावरण केले. त्यावेळी खासदार विशाल पाटील, पालकमंत्री सुरेश खाडे, राजाराम गरुड, माजी आमदार दिलीपराव येळगावकर, अनिल म बाबर, युवा नेते सुहास बाबर, अविनाश चोथे, किशोर डोंबे आदी उपस्थित होते. नवीन मुंबई पुणे बेंगलोर हायवेमुळे परिसराचा प्रचंड कायापालट होणार असून Sangli जिल्हा आणि माण तालुका जवळ येणार असल्याने प्रचंड विकास होणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
मंचावर उपस्थित Sangli जिल्ह्याचे पालकमंत्री माझे मित्र सहकारी सुरेशभाऊ खाडे, Sangli चे खासदार आदरणीय विशालदादा पाटील, माझे सहकारी माजी आमदार दिलीप येळगावकर, त्याचप्रमाणे माननीय श्री सुहास बाबर, श्री राजाराम गुरव, जिल्हा परिषदच्या अध्यक्षा, मंचावरील सर्व सन्मान्य अतिथी आणि उपस्थित बांधवांनो आणि बहिणींनो, अतिशय घाई असल्यामुळे मी केवळ दोन तीन मिनिटातच बोलून निघणार आहे. सर्वप्रथम मी दहिवडी मायणी Vita या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठ या रस्त्याचं आज जे कॉन्क्रिटिंगकरण होणार आहे त्याचं भूमिपूजन झालं असं घोषित करतो.
Sangli जिल्ह्यामध्ये सुरुवातीच्या काळात जी एकंदर लांबी होती त्याच्यामध्ये जवळपास फार मोठ्या प्रमाणात जवळ सहाशे किलोमीटर म्हणजे सात किलोमीटरची लांबी होती, तीस छत्तीस किलोमीटरची, ती आता सहाशे किलोमीटरपर्यंत पोहोचली आहे राष्ट्रीय महामार्गाची. सांगलीच्या Tasgoan बाह्यवळणाची पण मागणी होती बऱ्याच दिवसापासून. इथले स्थानिक आमदार बराच वेळा माझ्याकडे आले होते, त्यालाही पण सात किलोमीटरच्या लांबीला आम्ही मंजुरी दिली आहे एकशे त्र्याहत्तर कोटीची आणि त्याचंही काम लवकरच सुरू होईल. भूसंपादन सुरू झालेलं आहे, त्यामध्ये लवकर जर सहकार्य झालं तर ते होईल. एक महत्त्वाचा Sangli भागातला जो विशेषतः आर्थिकदृष्ट्या मागासला भाग आहे त्याचा फायदा होईल या दृष्टीने आम्ही आता पुणे बंगलोर नाही तर मुंबई ते पुणे बंगलोर असा नवीन द्रुतगती महामार्ग बांधायचं ठरवलेलं आहे. तुम्ही ज्यावेळी मुंबईवरून निघता तेव्हा अटल ब्रिजवरून उतरल्याबरोबर आम्ही मुंबई पुणे हायवेला पॅरलल हायवे बांधतो आहे. तो पुण्याच्या रिंग रोडला येईल आणि पुण्यावरून तो पुणे ते बंगलोर हायवे डायरेक्ट तयार होणार आहे. जे एन पी टी चौक ते शिवरे या भागाचा डी पी आर पूर्ण झालेला आहे. महिन्याभरात दहा हजार कोटी रुपयाचं पहिलं काम सुरू होणार आहे आणि त्यानंतर उरलेला पन्नास हजार कोटीचं कामही पुढल्या सहा महिन्यात करण्याचा विचार आहे. जे एन पी टी चौक शिवरे हा अटल सेतू जे एन पी टी चौक पुणे Satara बंगलोर असा प्रस्तावित आहे. महाराष्ट्रात त्याची लांबी तीनशे सात किलोमीटर आहे आणि कर्नाटकामध्ये चारशे त्र्याण्णव किलोमीटर आहे. हा हायवे झाल्यामुळे आपल्या अटल सेतूपासून दीड तासात पुण्याला येऊ आणि पुण्यावरून साधारणतः साडेचार तास ते पाच तासात आपल्याला बंगलोरला पोहोचता येईल. या हायवेचं विशेष रूपाने वैशिष्ट्य असं आहे की Satara जिल्ह्यात एकशे चार किलोमीटर, रायगड जिल्ह्यात पस्तीस किलोमीटर, पुणे जिल्ह्यात एकशे अठ्ठावीस किलोमीटर आणि Sangli जिल्ह्यात चौऱ्याहत्तर किलोमीटर आहे. महाराष्ट्रामध्ये विशेषतः मावळ, बारामती, Satara, माढा, Sangli या सगळ्या ठिकाणी हा जो मा होणार आहे हा हायवे एक नवीन इकॉनॉमिक ग्रोथ करता एक नवीन अशा प्रकारचा एक वरदान हा विशेषतः Sangli भागातला जो दुष्काळी भाग आहे त्या भागाकरता विशेष करून याचा उपयोग होणार आहे. मला विश्वास आहे की हा जो मुंबई ते बंगलोर, मुंबई पुणे आणि बंगलोर असा हा जो हायवे आहे या हायवेमुळे जसं पुणे Satara कोल्हापूर या रस्त्याच्या आजूबाजूला जसा विकास झाला तसा या भागात देखील चांगला विकास होईल. मला आज अतिशय आनंद झाला की मी जलसंधारण खात्याचा मंत्री असताना केंद्रात आपल्या भागातलं Sangli जिल्ह्यातलं पाणी, विशेषतः म्हैसाळ प्रकल्प असेल, आटपाडी प्रकल्प असेल, ही सगळी प्रकल्प मंजूर करण्याची संधी मला मिळाली आणि मला याच्या आधी मी आलो आहे, पण आज येताना सगळीकडे हिरवंगार बघायला मिळालं. पहिल्यांदा या भागात पाणी नव्हतं आणि आता डायरेक्ट अगदी मला आठवतं की विशेषतः गणपतराव देशमुखांचं जे गाव आहे कोणता सांगोला, त्याच्यामध्ये मध्ये मी हेलिकॉप्टरने बघितलं, सगळ्या ठिकाणी हिरवं दिसलं. या भागामध्ये पाण्यामुळे जशी प्रगती आणि विकास होईल तसाच मुंबई पुणे बंगलोर या हायवेमुळे पण नक्कीच विकास होईल. या हायवेमध्ये आम्ही पाच ठिकाणी विमानं उतरू शकतील याची व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे याचा ठिकठिकाणी विमानतळ म्हणूनही उपयोग करता येईल. हा विशेषतः अटल सेतूपासून जो सुरू होतो आहे त्याची आठशे किलोमीटरची लांबी आहे आणि आठ तासामध्ये मुंबई ते बंगलोर हे अंतर पूर्ण होईल. त्यामध्ये साधारण एकशे वीस किलोमीटर प्रति तास याची हे आहे स्पीड आहे. आणि मला अतिशय आनंद होतो आहे की आपल्या इथला Satara, Sangli, बेळगावी, बागलकोट आणि विशेषतः आपल्या या तालुक्यालाही पण या जवळून जाणार आहे, त्यामुळे या भागामध्ये विशेष रूपाने त्याचा विकास होईल. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या आजच्या या नवीन रस्त्याच्या कामाबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. मला Sangli ला एका कार्यक्रमाला जायचं आणि नंतर लगेच कोल्हापूरला सहाच्या आत उतरून नागपूरला जायचं असल्यामुळे मी या ठिकाणी माझं भाषण संपवतो. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.